पेठवडगाव इथं तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये एकूण ८३ प्रकरणं तडजोडीनं मिटवण्यात आली, तर 25,04,137 रुपयांची वसुली झाली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात शनिवारी लोक अदालत घेण्यात आली. सहदिवाणी न्यायाधीश SD Sonawane आणि दिवाणी न्यायाधीश श्रीमती SJ Pende यांच्या प्रमुख उपस्थितीत लोक अदालतीला सुरुवात झाली. न्यायाधीश SD Sonawane आणि वकील MB Patil यांनी अनेक प्रकरणं तडजोडीनं मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीनं न्यायव्यवस्थेला मदत करण्याचं आवाहन केलं. पॅनेल ॲडव्होकेट म्हणून ॲडव्होकेट NS Raje Bhosale, advocate SN Pise यांनी कामकाज पाहिलं. या लोकन्यायालयात एकूण 548 प्रकरणं तसंच एकूण 814 दाखलपूर्व प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी 79 दाखल प्रकरणं आणि दाखलपूर्व प्रकरणांपैकी 4 अशी एकूण 83 प्रकरणं तडजोडीनं मिटवण्यात आली. त्यातून एकूण 25,04,137 इतक्या रकमेची वसुली करण्यात आली. या लोकन्यायालयात पेठवडगाव विधिज्ञ, police, Bank of India, State Bank of India, Union Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Canara Bank यांनी सहभाग घेतला.